नंदुरबारचा एक अपघात आणि त्यानंतर समोर आलेली गोष्ट चक्रावून सोडणारी आहे. या अपघातानंतर नेमकं काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पेवर ब्लॉकची वाहतूक करणारा ट्रॅक्टर, या ट्रॅक्टरचा झाला अपघात. या अपघातात ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला. पण या अपघातामुळे मोठी तस्करी पुढे आली आहे. कारण पेवर ब्लॉकच्या खाली होते लाखो रुपये किमतीचे 400हून अधिक खोके. या अपघातानंतर हे बॉक्स, हे खोके बाटल्यांसहित रस्त्यांवर अस्ताव्यस्त पडले. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांनी तर अक्षरशः या बाटल्या लुटल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे ही दारू बनावट आणि आरोग्याला हानिकारक आहे. या मृत चालकाची ओळख पटवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. पण या अपघातानंतर आता अनेक प्रश्न पुढे येत आहेत. मद्य तस्करी कोणाच्या आशीर्वादानं सुरू होती? ट्रॅक्टर नेमका कोणाचा आहे? या अनोख्या प्रकाराद्वारे आतापर्यंत किती बनावट मद्याची वाहतूक तस्करांनी केली आहे आणि आता याचा शोध घेण्याचं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालंय. नंदुरबारहून सलाउद्दीन लोहारसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.